बनावट कागदपत्रे तयार करून न्यायालयात बोगस जामीनदार हजर करून आरोपींना जामीन मिळवून देणाऱ्या टोळीचा नाशिक रोड पोलिसांनी पर्दाफाश केल्याची माहिती नाशिकच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे नाशिकचे सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी आणि नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या उपस्थितीत ही पत्रकार परिषद झाली दहशतवाद विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार पवार हेमंत मेड राहुल मेहंदळे यांनी नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत हॉटेल आणि लॉजिंग बोर्डिंग चेक करत असताना रेल्वे स्टेशनजवळ साई लॉजमध्ये थांबलेल्या संशयितांकडे चौकशी केली असता या संशयित टोळीचा छडा लागला आहे पोलिसांनी टाकलेल्या धाडीमध्ये संशयित नारायण रामधन उपाध्याय संशयित नितीन नाथा महाले संशयित अरुण पंजाबराव गरुड आणि सचिन कैलास शिरसाठ यांना अटक करण्यात आली आहे नाशिक रोड पोलिसांनी संशयितांकडे काही बनावट आधार कार्ड बनावट पॅन कार्ड बनावट रेशन कार्ड आदी दस्तऐवज मिळून आले असून संशयितांनी या बनावट कागदपत्रांच्या आधारे नाशिक सिन्नर पुणे आदी ठिकाणी न्यायालयात बनावट जामीन मिळवून दिल्याचा संशय आहे दरम्यान या टोळीचा आवाका आणि व्याप्ती तपासण्याचं काम नाशिक रोड पोलीस सध्या करतायत रोड पोलीस ठाण्याचे गुन्हे शाखेचे निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे सहाय्यक पोलिस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी आणि त्यांच्या पथकाकडून या प्रकरणी सखोल चौकशी केली जात असून संपूर्ण महाराष्ट्रात या टोळीची व्याप्ती असण्याचा संशय व्यक्त केला जातोय माननीय आयुक्त संदीप कर्णिक सर यांनी चार्ज घेतल्यानंतर त्यांनी प्रत्येक पोलीस स्टेशन मध्ये दहशतवाद विरोधी पथकाची स्थापना करण्यात आली होती आणि हे पथक स्थापन झाल्यानंतर असणारे हॉटेल लॉजेस चेक करणं वेगवेगळ्या ह्याच्या सिम कार्डच्या अनुषंगाने चेकिंग करणं हे या उपक्रम या ठिकाणी सुरू झाले होते काल अशाच पद्धतीने दहशतवाद विरोधी पथक नाशिक रोड या ठिकाणचे पोलीस हवालदार अठरा एक्कावन्न पवार पोलीस नाईक हेमंत मेढे आणि पोलीस शिपाई राहुल मेंदळे हे हॉटेल आणि लॉजेस चेक करत असताना साई लॉज या ठिकाणी थांबलेले जे काही इसम होते चार इसम त्यांना संशयित्या या ठिकाणी वाटले तर त्या सदर चार इसमांकडे चौकशी केली असता त्यांच्याकडे ते बनावट डॉक्युमेंट या ठिकाणी आढळले बनावट आधार कार्ड सापडले आणि त्याच्यानंतर पुढील चौकशी केली असता आणि काही गोपनीय माहिती या ठिकाणी घेतली असता असं लक्षात आलं की सदर टोळी ही वेगवेगळ्या न्यायालयामध्ये बनावट जामीनदार देण्यात आम्ही कार्यरत होती आणि ह्या टोळीकडे बनावट आधार कार्ड बनवणे बनावट पॅन कार्ड बनवणे बनावट सात बारा उतारे या ठिकाणी तयार करून आरोपींना जामीन देण्याच्या बाबतीमध्ये ते काम करत असल्याचं निष्पन्न झालेलं आहे सदर ठिकाणी नाशिक रोड या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास एपीआय सूर्यवंशी या ठिकाणी करत आहेत सदरची जी कामगिरी आहे ती माननीय सीपी सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस स्टेशन डीबी चे अधिकारी कर्मचारी आणि आमचे दहशतवाद विरोधी पथकातील कर्मचारी यांनी केलेली आहे कुठल्या कोर्टामध्ये अशा पद्धतीच्या पनावट जामी दस्तव सादर केल्याची माहिती आता प्राथमिक तपासामध्ये त्यांनी नाशिक इथल्या कोर्टामध्ये या ठिकाणी केलेला आहे नाशिक रोडच्या कोर्टामध्ये दिल्याचं सांगितलेलं आहे सिन्नर मधल्या कोर्टामध्ये अशी जामीन दिल्याचं सांगितलेलं आहे आणि पुणे इथल्या कोर्टामध्ये अशी जामीन दिल्याचं सांगितलेलं आहे ती कागदपत्र फक्त कोर्ट जामिनीसाठी त्यांनी वापरली की अजूनही काही वेगळी शंका आहे की अजून दहशतवाद विरोधी पथक असेल किंवा बरोबरकडून त्याची तपासणी सध्या ही कोर्ट तपासा कामे वापरली गेल्याचं निष्पन्न झालेला आहे पण जो काही पुढील तपास आहे त्यांनी अजून कुठल्या प्रकारे कागदपत्र वापरलेली आहेत का किंवा इतर कुठल्या प्रकारे वेगवेगळ्या डिपार्टमेंट मध्ये त्याचा वापर झालेला आहे का ह्याचा तपास पोलीस करत आहेत ही जी संघटित आहेत फक्त नाशिकपुरत आहे की राज्यात सध्या जे आरोपी आहेत ते नाशिकपुरते असल्याचं मर्यादित लक्षात आलेलं आहे पण याचं जाळं आणि नेटवर्क हे पुण्यामध्ये वापरलेले आहे सिन्नर मध्ये वापरलेले आहे तर त्याच्यामुळे असू शकतात तपासामध्ये या सगळ्या गोष्टी पुढे निष्पन्न होते तपास चालू आहे जर कुणी लक्षात आलं तर त्या पद्धतीने सर्वांवरती या ठिकाणी कारवाई होईल